माझ्या जीवनामध्ये खरोखर मला हा अनुभव आला आहे. 1. मी एका वास्तुशास्त्रज्ञकडून माझ्या राशीप्रमाणे माहिती घेऊन रात्री झोपण्याची दिशा, डोक्याची आणि पायाची दिशा ठरवून घेतली. मला पश्चिमेला डोकं आणि पूर्वेला पाय करून झोपायला सांगितले. पण झोपेत पाय आग्नेयला आणि डोकं नैऋत्याला जायचं. 4 दिवसापूर्वी रात्री 11 वाजता मला असा अनुभव आला. माझे पाय आग्नेयला दिले होते, कोणीतरी उचलून ते पश्चिमेला केल्याची जाणीव झाली. मी उठून पाहतो, तो कोणीच नाही. त्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी 7:15ला माझं डोकं नैऋत्याला गेलेलं होत. त्या वेळेला कोणीतरी कमरेत हात घालून दोन्ही हातांनी उचलून मला माझं डोकं पश्चिमेला येईल असे केलं. मी पत्नीला विचारले तर तेथे कोणीच नव्हते. पत्नीही म्हणाली, ही सर्व समर्थांची कृपा. मी मोबाईलच्या डीपी वर सुद्धा समर्थांचे चित्र ठेवले. 2. त्या पूजेच्या प्रभावाने 9 महिन्यात आपल्याला स्वतःच्या घराची इच्छा पूर्ण होऊ शकते, पण दिशा झोपायची दिशा कटाक्षाने पाळावी लागते. आम्हालाही आर्थिक परिस्थिती ठीक नसल्याने स्वतःचे घर घेता आले नाही. एप्रिलपासून डिसेंबरपर्यंत 9 महिने झाले होते, म्हणून गुगलवरून 15 दिवसापूर्वी स्वामी समर्थांना मनात म्हणालो, अशक्य ते शक्य करीती समर्थयाची जशी लोकांना प्रचिती आली तशी मलाही आल्यास मी तुमचे आजन्म नाम स्मरण करेन, आणि तेव्हापासून त्यांचे नामस्मरण सुरू केले. समर्थांनी माझी परीक्षा घ्याव्याचे ठरविले. 8 दिवसापूर्वी आमच्या बजेटमध्ये एक घर मिळाले. ते एका स्त्रीच्या नावावर होते. त्या स्त्रीने होकार दिला. मी तेव्हा माझ्या पत्नीला सांगितले की पहा, समर्थांनी मला दोनदो माझ्या दिशेला झोपवले आणि आता घर सुद्धा आपल्या बजेटमध्ये मिळवून दिले. तेव्हा माझ्या पत्नीनेही त्यांना मानले. आम्ही तयारीला लागलो. 3. मला स्वतःचे घर घ्यावयाचे होते. एक घर कमीत कमी किमतीत मिळत होते, पण आमच्या जवळ त्याचा खरेदीसाठी 1 लाख रुपये कमी पडत होते. आमच्या एका नातेवाईकाने ते देण्याचे कबूल केले होते, पण ते आणण्यासाठी एका विशिष्ट गावी प्रवास करून जायचे होते. त्यासाठी लगेच 5,000 रुपये लागत होते. माझ्या पगारातून बचत करून घर खरेदीसाठी पैसे जमवले, त्यात 1 लाख कमी होते. आता दुसऱ्या दिवशी प्रवास करायचा आणि आदल्या एका दिवसात 5,000 कोठून आणायचे हा प्रश्न पडला. सध्याच्या महागाईच्या कला मध्यमवर्गीय लोकांना कसातरी महिना काढावा लागतो, त्यात स्वतःचे घर घेणे हे मोठे दिव्य आणि एका दिवसात 5,000 मिळवणे मोठे कठीण, कारण सध्या लोक व्याजाने सुद्धा लवकर पैसे देत नाहीत.
तेव्हाही समर्थांवर विश्वास ठेवून अशक्य ते शक्य करीती समर्थ हा जप सुरू ठेवला आणि आमच्या शाळेच्या एका वर्ग मित्राला संपर्क केला, ज्याच्याकडे मी आधी 500 रुपये उसने मागितले होते आणि त्याने नकार दिला होता. त्याला खरी परिस्थिती सांगितली आणि आता 5000 रुपये उसने मागितले आणि समर्थ कृपेने त्याने 3 तासातच मला फोनपेने 5000 रुपये दिले. दुसऱ्या दिवशी प्रवास करून 1 लाख रुपये आणले. ज्या दिवशी तिला पैसे देऊन आमच्या नावावर घर करून घ्यावयाचे होते, त्या दिवशी अचानक त्या स्त्रीने आम्हाला एवढ्या कमी किमतीत घर विकायचे नाही असे म्हटले. तेव्हा मात्र माझ्या पत्नीने लगेच सांगितले, आता तुमचे समर्थ कोठे आहेत? अशक्य ते शक्य झाल्यावर परत नकार कसा आला? 4. मी गप्प बसलो. मनात म्हणालो, देव आपल्या श्रद्धेची परीक्षा सुद्धा पाहू शकतो. काही झाले तरी समर्थांचे नाम स्मरण सुरूच ठेवावे, म्हणून मी ते सुरूच ठेवले. परंतु माझ्या पत्नीने मोबाईलच्या डीपी वरील समर्थांचे चित्र लगेच काढण्यास सांगितले आणि मी ते तिच्या समाधानासाठी काढले सुद्धा. परंतु समर्थांचे नाम स्मरण सुरूच ठेवले, कारण ती माझ्या मनात पाहू शकत नव्हती. मी एक नाम जप सुरू ठेवला, अशक्य ते शक्य करीती समर्थ, आणि पुढे चमत्कारच झाला. त्या स्त्रीच्या बहिणीने फोनवरून आम्हाला परत येण्यास सांगितले व तिच्या बहिणीने तिला सांगितले की मला ते देतील तेवढे पैसे मला दे, मी भिशी टाकून एका वर्षांनी ते पैसे अधिक 1 लाख तुला मी जास्तीचे देईन, पण हे लोक चांगले दिसतात, असे लोक आपल्याला मिळणार नाही. पैसे काय, एका वर्षाने तुला माझ्याकडून 1 लाख रुपये मी जास्त देईन. अशक्य ते शक्य करीती समर्थ. 5. दुसऱ्या दिवशी पैसे घेऊन द्यायला जायचे होते. त्याच्या आदल्या दिवशी आमच्या भाऊजीचा फोन रात्री 9 वाजता आला. त्यांना अर्धांग वायू झालेला असल्याने स्पष्ट बोलता येईना. 3 मिनिटे ते बोलले पण काहीच समजले नाही. मी बहिणीला फोन देण्यास सांगितले, पण त्यांनी दिला नाही. एवढी पुष्टशी कल्पना आली की माझ्या बहिणीची तब्येत 10 दिवसांपासून ठीक नाही. 10 दिवसा अगोदर मी फोन केला तेव्हा ती फार आजारी होती. मी फोनवर बोलण्याचा प्रयत्न सुद्धा केला, पण तिला बोलता येत नव्हते. भाऊजीच्या दुखण्यामुळे ती सुद्धा नोकरी करीत होती. मी आणि पत्नी दोघेही घाबरलो. मी समर्थांना प्रार्थना केली, तुम्हाला सर्व गोष्टी करणे शक्य आहे, म्हणून देवा उद्या सकाळी असा फोन येऊ दे की सर्व ठीक आहे आणि मी नोकरीला जात आहे.
एकीकडे दुसऱ्या दिवशी पैसे देऊन घराचा ताबा घेतला नाही तर घर हातचे जाईल ही मनात भीती होती, तर दुसरीकडे बहिणीची तब्येत खरेच जास्त खराब असेल तर बहिणीच्या गावी जावे लागणार ही मनात भीती होती. त्या दिवशी रात्रभर मला आणि पत्नीला झोप आली नाही. ती माझ्यावर सारखी चिडत होती, काही चांगलं करावं तर तुमची बहीण आडवी येते. मी त्या रात्री रात्रभर समर्थांचा जप केला. हे समर्था, तुमच्या सामर्थ्याने असे काही करा की उद्या सकाळी सर्व ठीक असल्याचाच फोन येऊ दे. दुसऱ्या दिवशी सकाळीच बहिणीचा फोन आला. मी म्हणालो, काल भाऊजी बोलले तेव्हा तू का नाही बोलली? तुझी तब्येत जास्तच खराब झाली समजून आम्ही घाबरलोच होतो. ती म्हणाली, मी खाली घर मालकिणीकडे गप्पा मारीत होते, मला घरी याव्याला फार उशीर झाला. तुमची झोपमोड नको म्हणून मी सकाळी फोन लावला. सध्या माझी तब्येत ठीक असून मी नोकरीवर जात आहे. अशक्य ते शक्य करीती समर्थ. 6. शेवटी तिच्या बहिणीने आम्हाला परत बोलावून परवाच ते घर आमच्या नावावर करून दिले. आता मात्र माझ्या पत्नीने मान्य केले, कितीही संकटे आली तरी या समर्थांचे नाम स्मरण सोडू नये, कारण.